पुण्यामध्ये नगरसेवकांनी प्रवेश केलाय नगर नगर के नगर तालुका प्रमुखांनी प्रवेश केलाय काय अहो ही तर फक्त सुरुवात आहे पहिले नगरसेवक तालुका प्रमुख मग जिल्हा प्रमुख मग माजी आमदार सगळे रांग लागलेली आहेत आम्हाला फक्त आमच्या तारखा ठरवायच्या आहेत की कुठल्या तारखेला कोणाचं करायचं एवढंच बाकी आहे कारण का आता उबाटा नावाचा जे काही गट आहे तो आता संपलेला आहे बाळासाहेबांचे विचार तिथे राहिलेले नाहीत महाविकास आघाडी हिचं भाऊ पूर्ण श्रद्धांजली झालेली आहे आणि म्हणून जिल्ह्याचा महाराष्ट्राचा विकास, विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्याच माध्यमातून होऊ शकतो असं ह्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना विश्वास बसला असल्यामुळे आज चांगल्यातले चांगले म्हणजे आम्ही घाण घेत नाही आमचं काय डम्पिंग ग्राउंड नाही पण त्याच्यातले पण असे मिलिंदींसारखे चांगले एकदम निष्ठावान प्रामाणिक आणि त्यांचं जनतेमध्ये वजन आहे अशा चांगल्यातल्या चांगल्या का सहकार्यानं आम्ही बरोबर घेतो आहे भारतीय जनता पक्षाचे प्रवार वा परिवार वाढत चाललेला आहे देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे आणि मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्ष हा कोकणामध्ये एक नंबरचा पक्ष असेल हे कार्यकर्ता म्हणून मी ते जबाबदारीने सांगतो येणाऱ्या काळात जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा नगरपंचायतच्या निवडणुका होणार आहेत त्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पक्ष करून हे सगळे हो निश्चित पद्धतीने कारण का स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक नुक, निवडणुका कोर्टाच्या आदेशाप्रमाणे कधीही लागू शकतात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक चांगले चांगले नेतृत्व उभं राहण्याची संधी असते आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणामध्ये आता भारतीय जनता पक्षच आमचा विकास करू शकतो सत्तेच्या आणि तिजोरीच्या सगळ्या चाव्या आमच्याकडे आहेत ग्राम विकास मंत्री आमचे आहेत पालकमंत्री आमचे आहेत सगळे ते सगळे विच मुख्यमंत्री आमचे आहेत म्हणून भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचा चॉईस म्हणजे बोलतात ना सिंधुदुर्गामध्ये महाराष्ट्रामध्ये ओन्ली कमल अशा पद्धतीची अशा पद्धतीचं वातावरण सगळीकडे दिसत आहे साहेब मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील त्याच्यात आदित्य ठाकरे असं म्हणतात की पक्ष म्हणजे राज ठाकरेची भूमिका बदलतात ते जर एकाच भूमिकेवर राहिले तर विचार होऊ शकतो असं आदित्य ठाकरे हो बरोबर फार विद्वान आहेत ते हा आणि म्हणून पहिलं त्यांनी राजसाहेबांना बरोबर घ्यायचं का की पहिलं त्याच्या आई स्वतःच्या आईला विचारावं आणि तिथून अगर तयारीत असेल तर असे मोठे मोठे वक्तव्य करावे भूमिका कोणी बदलली हिंदुत्व कोणी सोडलं हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे बाळासाहेबांच्या मुलगा आणि नातूनी बाळासाहेबांचे विचार कसे रसातळाला घेऊन गेले हे पूर्ण महाराष्ट्र बघत आहे म्हणून त्यांनी भूमिका बदलण्यावर वर, तोंड उघडू नये अनेक वेळा तुम्ही कोकणात सिंधुदुर्गातून धक्का दिलाय आणि तोच धक्का उद्या रत्नागिरीतून राजापूरच्या आमदार पक्षप्रवेश करतात त्यातून पाहायला माहित आहे सईकडे तसंच होणार आहे महायुतीचं सगळ्या बाजूनी वातावरण आहे सगळ्यात ताकदीने आज महायुतीमध्ये सगळेच चांगल्या विचाराचे निष्ठावान कार्यकर्ते आता तुम्हाला येत असताना दिसणार आहे विरोधकांना उमेदवार पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मिळतील का ह्यापासून प्रश्न सुरू होणार आहे म्हणून येणाऱ्या नि सगळ्या निवडणुकींवर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा झेंडा तुम्हाला सगळीकडे दिसेल